नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी राज्य शासनाकडून दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राज्यात अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत देण्याबाबत निकष निर्धारित केलेले आहेत. जून दोन हजार पंचवीस या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून संदर्भाधीन क्रमांक तीनच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. जून दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम राज्यातील या तीन जिल्ह्यातील दहा हजार चारशे सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा मित्रांनो अकोला जिल्ह्यातील एक हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी एक कोटी नव्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, बुलढाणा जिल्ह्यातील आठ हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी सात कोटी ऐंशी लाख शहाऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील पाचशे एकोणसत्तर शेतकऱ्यांसाठी बहात्तर लाख एक्केचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण या तीन जिल्ह्यातील दहा हजार चारशे सात शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.